महाराष्ट्र शासन आरोग्य सेवेने आपल्या डिव्हिजनसाठी एक मोठी कर्करोग व्हॅन दिलेली आहे. ती व्हॅन आपल्याकडे 9 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला इथे ठाणे डिव्हिजनसाठी देण्यात आलेली आहे. ती व्हॅन 3 जिल्ह्यासाठी आहे. सध्या ती ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आपण PHCला, सब सेंटरला आणि जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायत गावात ती व्हॅन पोहोचवतो. त्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, एक डेंटिस्ट, असिस्टंट, स्टाफ नर्सेस असं सगळं ताफा आहे आणि ही व्हॅन गावोगावी खेडेगावात फिरत राहते. आता जवळपास 10 तारखेपासून आपला हा कार्यक्रम हाती घेतला आहे. आपण डेली जवळपास 100 ते 120 पेशंट याच्यामध्ये चेक करतो. याच्यातला मेन उद्दिष्ट हा आहे की खेडेगावात जे लोक राहतात त्यांना मुख कर्करोग, जे तोंडातलं जिभेचं असेल, दाताचं असेल किंवा घशाचं असेल, ते कॅन्सर डिटेक्शन करणं, अर्ली डिटेक्शन करून त्याला ट्रीटमेंट करणं किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर असेल, हे डिटेक्ट करणं फिमेलमध्ये. आणि हे लोक युजली बऱ्याच अंशी शहरामध्ये येत नाही, ते गावात राहतात. त्यांना जेव्हा जेव्हा आपल्याकडे येतात ते खूप ॲडव्हान्स स्टेजला असतात, मग त्याच्या ट्रीटमेंट वगैरेमध्ये त्यांच्या खूप बाधा येतात किंवा बऱ्याच अंशी मग जीव गमवावा लागतो. तर हे होऊ नये म्हणून लोकांपर्यंत ही व्हॅन पोचत राहते आणि आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण ते करतो आहे जवळपास आता. आणि आपल्याकडे आता ॲटलिस्ट 2 महिने ती व्हॅन कंटिन्युअसली आपल्या ठाणे जिल्ह्यात फिरत राहणार आहे. त्याच्यानंतर ते रोटेशन वाईज दिली जाईल ते आपल्या डिव्हिजनमध्ये पालघर, ठाणा आणि अलिबाग अशा 3 जिल्ह्यासाठी आहे. तर ते सगळं आपण हे मेनली कर्करोग याचं नावच आहे कॅन्सर डिटेक्शन व्हॅन, म्हणजे कर्करोगची निदान व्हॅन म्हणून. तर ती सगळीकडे फिरून त्या लोकांचं आपण त्या ठिकाणी तिथं ट्रीटमेंट करणं, त्यांचा बायोप्सी करणं, त्यांना जर गरज पडेल तर.